मॅडम थकली रे.
सकाळचे सहा वाजले.
मॅडमनी वैष्णोदेवीची
हे हो.
वैष्णोदेवीपर्यंत गेल्या आहेत मॅडम, पण इथे मॅडमला एवढ्यातच दम लागला. घाम आलेला आहे पण चिकना दिसून राहिलो ना मी.
हो.
हम्म. बिना मेकअपचा चिकना छोरा.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहे तुम्ही सगळे? मी आता जस्ट उठलेली आहे आणि आज आहे संडे, सकाळचे पाच वाजलेत आता आणि कुठेतरी आम्ही जाणार आहोत आज, म्हणून वाटलं तुमच्यासोबत पण आजचा जो ब्लॉग आहे तो शेअर करावा. खूप मजा येणार आहे कारण प्लेसेस अशी एकदम छान निवडली आहे आम्ही आज, कारण आज संडे असल्यामुळे काहीतरी त्याचा युटिलाइज केला पाहिजे. तर चला व्हिडिओचं सुरुवात करूया आपण. मी फटाफट रेडी होऊन तुम्हाला लवकर. मित्रांनो, मी झालेली आहे रेडी. आता फटाफट बेसिक्स रुटीन फॉलो केला पाहिजे आपण. रेडी, बस हलकंसं मी लिपटिट वगैरे लावते. मित्रांनो, मी झालेली आहे रेडी. कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. मी नॉर्मलचा मेकअप केलेला आहे आणि हा माझा आजचा आउटफिट. मी डेनिम डेनिम कॅरी केला आहे सोबत. मंडळी, आता आम्ही निघालेलो आहे आणि बघू शकता इकडे अजून पण अंधारच आहे. आम्ही अंधार अंधारात निघालेलो आहे. बस पाऊस नाही लागला पाहिजे आम्हाला रस्त्यामध्ये. बघूया कसं होईल इकडे वातावरण. ही आहे मी. हो आहे थोडे
ऍक्च्युली विषय असा आहे की रस्ता ओला आहे आणि आम्हाला कळून नाही राहिले. छोटे छोटे स्पीड ब्रेकर आहेत
छोटे. मी आता पळायचीच होती पाच मिनिटं आधी.
आणि आता दोन वेळ दोन वेळेस असं झालं की समोरच्या मोठ्या मोठ्या गाड्या आहे ना, ते डायरेक्ट टप्पर देऊन चालवत आहेत, तर त्याच्यामुळे रिफ्लेक्शन होतंय आणि आम्हाला काहीच दिसत नाही आता रस्ता.
मित्रांनो, इकडे हा साईन बोर्ड दिसते आहे. आता ॲक्च्युली हाच एक कन्फर्म रस्ता आहे की नाही आम्हाला माहिती नाही, बट चला ट्राय करूया.
हाच रस्ता आहे का? आम्ही
रस्ता थोडासा घाणेरडा आहे इथून, पावसामुळे रस्ते थोडे खराब झालेले आहे इकडे.
हाच रस्ता आहे. आमचं लहानपण गेलं इकडे. ठीक आहे, हाच रस्ता आहे.
यांचं लहानपण जाऊन पण रस्ते आठवत नाही यांना, काहीच बोलावं.
अरे आता वर्ष किती वर्षांनंतर आलो यार, आता डेव्हलप पण झाल्या गोष्टी, तर मग माणसाला.
मंडळी मंडळी बघा किती सुंदर इकडे असा सनराईज होत आहे. सनराईज खोटी बाई, हे काला
कुठे फिरतो तू सकाळ सकाळी?
<laughs> क्युटीसा असा हा डॉगी दिसलेला आहे. डॉगेश भाई, बाय डॉगेश भाई. मित्रांनो, आम्ही इकडे पोहोचलेलो आहे. इकडे या पायऱ्या आहेत, इकडनं आपल्याला वर जायचं आहे आणि हे आहे इकडे एंट्री. तर आपण जाऊया वर. पायऱ्या चढायचं सुरू करूया, कारण भरपूर पायऱ्या आहेत वरती इकडे.
या इथून पायऱ्या सुरुवात होत आहेत. आता बघू किती पायऱ्या ते मोजल्या नाही आणि मोजायची इच्छा नाही, कारण की वरती जाता जाता माणूस थकून जातो एकदम. <laughs> मॅडम पहिल्या पायरीलाच आई का निघालं मॅडमचा. <laughs> बघू आता. डॉगेश भाई आमच्यासोबत. जसे की हे खंडेरायाचं मंदिर आहे, तर खंडेरायाची सवारी म्हणून यांना
साथीदार
म्हणजे म्हटलं जातं असं की कुत्रे हे खंडेरायाची सवारी असतात. तर ते पूर्ण रस्ताभर असतात आमच्यासोबत, तुम्हाला कळेलच. वरती पण असतील मंदिराच्या वरती,
चावत वगैरे नाही ना कोणी?
चावत वगैरे नाही पण भुकतात. <laughs> चला इथून तुम्ही असं बघूच शकता, हा असा व्ह्यू आहे पूर्ण. चालत आहेत आमच्यासोबतच भरपूर लोक असतात जे सकाळी सकाळी येतात इथे, आणि हे आले पाहिजे कारण की ह्याच्यामध्ये तुमची एक्झरसाईज पण होते आणि सकाळचं हे वातावरण बघून एकदम तुम्हाला आनंद एवढा भेटतो ना की कायच सांगावं तुम्हाला. बदलापूरकर जे लोक आहेत त्यांना सगळ्यांना या गोष्टीची मजा माहिती आहे. भरपूर लोक आले पण असतील आणि जे जे नवीन आता इथे शिफ्ट झालेले आहेत त्या लोकांनी ट्राय करावं यायचं. भरपूर फॅमिलीसोबत पण येतात, पण जास्त एजच्या लोकांना घेऊन येऊ नका ज्यांना चालायचे प्रॉब्लेम आहे. बस मॅडमला हे फुलं दिसलेली आहेत आणि इथे चपला स्लिप होत आहेत, तर मॅडम एकदम जमीन फुकून फुकून पाय ठेवतायत.
हळूहळू चालतोय आम्ही. मी शूज घालून यायला पाहिजे, पण चप्पल घालून आली.
अरे ही सँडलच आहे, चांगली आहे सँडल.
हा पण
बघूच शकता लोकांनी चिप्सचे पॅकेट इथे खाऊन टाकलेले आहेत. ठीक आहे, तर प्लीज असं करू नका. ठीक आहे, इथे लोकांनी आपल्यासाठी डबे ठेवलेले आहेत कचऱ्याचे आणि तुम्ही बघू शकता त्याच्या खाली दुनियाभरचा कचरा टाकलेला आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या लोकांनी साफसफाई करून खाली ठेवलेला आहे. तर जे कोणी फिरायला येत आहे ना, तर आपल्या बॅगेमध्ये एखादी पिशवी घेऊन आहे ज्याच्यामध्ये आपला कचरा न्या, किंवा इथे जो कचरा टाकलेला त्याच्यामध्ये टाका. कृपया करून अशा जागांना, सुंदर जागांना खराब करू नका. आणि जर तेवढंही नाही करू शकत तर येऊच नका, काही गरज नाही अशा जागांना तुमची. ठीक आहे. मॅडम थकली रे.
सकाळची चहा पाहिजे.
मॅडमने वैष्णोदेवीची
चलो,
वैष्णोदेवीपर्यंत गेले आहेत मॅडम, पण इथे मॅडमला एवढ्यातच दम लागला.
खूप दिवस आहे ना चढाई करत नाही मी आता, त्यामुळे.
आरामात चाल ग, एकुलती एक बायको आहे माझी.
आणि रस्ता पण थोडासा स्लिपरी आहे.
आरामात पाय फुकून फुकून चालावं लागतंय. चला शेट.
बंद करा
सोलर लाईट्स लावलेल्या आहेत सोलर पॅनलवाल्या, जेणेकरून इकडे विजेचा पुरवठा कधी बंद झाला तर बॅटरीवरती लाईट्स चालतील आणि ते चांगलंच आहे सोलर लावल्यावरती. हे आमचे डॉगेश दादा हळूहळू आमच्यासोबत येत आहेत आणि ते वरपर्यंत येतील.
आपल्याला अजून परत.
मॅडमचा डायलॉग, मॅडम बोलते वो वैष्णोदेवी आहे. <laughs> थकल्या रे थकल्या. ॲक्च्युली थकवा एवढं लवकर नाही येत सहसा, पण इकडे शेवाळ आहे पावसाच्या दिवसांमुळे, तर त्याच्यामुळे आम्ही जास्तच काहीतरी हळूहळू चालतोय, तर तो थकवा असणारच. आणि डे टू डे लाईफमध्ये एवढं कधी चालणंही होत नाही. आमच्या आयुष्यात आमच्या आयुष्यात जिम तर लिहिलेलंच नाही आहे, माझं तर सोडूनच द्या. अजून किती चढायचं आहे माहीत नाही, पण आम्ही थोड्या अंतरावरती तर आलेलो आहे. इथून सगळं लहान लहान दिसतंय आम्हाला. सुंदर घाम पण आलेला आहे थोडा, गरम पण होत आहे, हवा पण नाही चालत आहे. पण इथे थ्री फिफ्टी लिहिलेलं आहे, मे बी ही तीनशे पन्नासवी पायरी असू शकते. तर बघू अजून किती चढायचं बाकी आहे.
Two thousand years later.
मंडळी, तर आपण आपल्याला इकडून मंदिर दिसत आहे. बस एवढं चढायचं आपल्याला, नंतर आपण दर्शन करूया. थोडी दमली आहे मी, भरपूर पायऱ्या इकडे.
आणि आमचे डॉगेश दादा आमच्या सोबत आहेत खालपासून वरपर्यंत. तर आमचं बघून कोणी येत असेल तर प्लीज थोडंसं काहीतरी यांना खायला आणत जा. आतापर्यंत प्रियाने मला एकशे तीन वेळा विचारलं अजून किती लांब आहे मंदिर, अजून एकशे तीन वेळा विचारलं येईल अजून किती लांब आहे मंदिर.
तीन वेळा विचारला, एकशे तीन नाही.
आहे माझा अवतार आणि हे आमच्या मॅडम. घाम आलेला आहे पण चिकना दिसून राहिलो ना मी.
हो.
बिना मेकअपचा चिकना छोरा. चला हां ठीक आहे.
नाही चालू होत आहे.
मित्र भेटलेला आहे इथे जाताना.
आपल्याला तिकडे पण भेटला होता ना nagpurला,
हम्म पण त्याची एक नांग कुठेतरी तुटलेली आहे, एक नांग.
ड्रॅगन पॅलेसला. आणि हा आहे आमचा मंदिराचा परिसर.
हो, आल्या आल्या मॅडम बसलेल्या आहेत एकदम. आणि तुम्ही बघूच शकता किती सुंदर असा नजारा आहे.
बदलापूरकरांसाठी इकडे न्यू नैनिताल आहे. आम्ही रिसेंटली जाऊन आलो, तिकडे पण असं सेमच व्ह्यू होता.
आम्ही आता पोहोचलेलो आहोत कधीच
रिटेक.
नाही, आम्ही आता पोहोचलेलो आहोत कधीच. थोडा आराम केला, दर्शन वगैरे केलं आणि आता थोडंसं निसर्गाचं सुख घेतो आम्ही. बघूच शकता किती सुंदर असा नजारा आहे. आणि सूर्य इकडे आहे मागे, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. तरी एवढं काही नाही विशेष, पण ठीक आहे.
अरे खंडेरायाच्या मंदिरात नवीन लग्न झालेल्या बायका माणसाने वर तर चढावं लागतं ना पाच सात सीड्या, तुम्ही चढ उचलच नाही मला.
अरे वा वा वा, मग मला खाली कोण नेणार आहे त्यात?
आज आज हो जाय टास्क.
मला मला कोण खाली नेणार मग इथून? हा,
नाही ते मी ऐकलंय ना, असं न्यावं लागतं खंडेरायाच्या मंदिरामध्येच.
मला खाली न्यायला कोणी असलं तर मग ठीक आहे, नाही तर काय फायदा मग, मीच नाही राहणार.
मला काय तिकडे शूट घ्या एक.
बघा कशी बोलते बघा ही. हा,
मित्रांनो, टास्क बाकी आहे, नव्याने अजून सीड्या चढवलं नाही मला. पुढचा स्थान jejuri. कुठे चढलं पाहिजे सांगा.
T R P T R P के लिए इतना झूठ नहीं बोलने का.
मैं बिग बॉस फॉलो करती हूँ.
<laughs> हे बघा सूर्य आहे. किती शिड्या आहे मॅडम?
पाचशे साठ सीड्या आहेत टोटल इकडे. तुम्ही जे बघितलं होतं थ्री फिफ्टी, आम्ही तिथे थांबलो होतो रेस्ट.
पाचशे. आणि वरती येताना एक पाण्याची बॉटल सुद्धा सोबत घेऊन यावी.
कारण की इकडे पाण्याची सुविधा नाही आहे. तुझं फेसिंग
मंडळी इकडे बघू शकता देवस्थानामध्ये इकडे किती घाण करून ठेवली आहे लोकांनी. तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही इकडे येत असाल कुठल्या पण देवस्थानावर तर, तर थोडंसं क्लीननेस ठेवा. आता थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होत आहे इकडे.
येळकोट येळकोट अकडदुम नगारा सोन्याची jejuri हिरा घोडा पावणे तोरा मस्तकी तुरा भेंडी हिरा अंगावर शाल सदाईरा म्हाळसा सुंदरी आरती करी खोबऱ्याचा गुटखा भडाराचा फटका बोल हर सदानंदाचा खंडेराव महाराज की हर हर mahadev चिंतामणी आनंदीचा भैरवीचा महाराज की जय श्रीराम जय श्रीराम.
तर मंडळी, तुम्ही ब- आता जस्ट बघितले आहे, इकडे आरती झालेली आहे आणि फार सुंदर अशी इकडे आरती होते. तर इकडे बघू शकता, इकडे family आणि फ्रेंड्स सर्कल येऊन आलेले आहेत इकडे मंदिरावर आणि परत इकडे धुकं झालेले आहेत. फार सुंदरसं. कसं वाटलं इकडे येऊन?
माझं तर नेहमीच आहे, तुम्ही सांगा.
सेकंड टाइमच आले ते आणि नेहमीच आहे.
त्याच्या आधी पण आलेलो आहे मी भरपूर वेळा.
<laughs>
फक्त लास्ट टाइम मी दहा वर्ष आधी आलो होतो, आता भरपूर वर्षांनी आलो.
मग काय चेंजेस? सारखंच आहे?
चेंजेस काय नाही, नशिबात लिहिली होती आरती आजची, ती भेटली. ते सगळ्यांच्या नशिबात नसतं.
मी इकडे फर्स्ट टाइम आलेली आहे आणि मला जाम आवडलं आहे, कारण निसर्ग खूप सुंदर वाटतो इकडे बघायला.
आणि हिला पहिल्यांदाच आरती भेटली म्हणजे विचार करा, ते पण अनएक्सपेक्टेडली.
हां,
असं काही प्लॅनच नव्हता केला की इथे आरती वगैरे भेटेल आम्हाला म्हणून.
तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, मी कुठल्या पण मंदिरात जाते तर मला नेहमीच आरती मिळते, तर लक. <laughs> तुम्ही पण नक्की या मंदिराला व्हिजिट करा. इकडे तुम्हाला देवस्थानसोबत एक सुंदरसा असा हा निसर्ग मिळेल. मंडळी, बघू शकता घडीमध्ये आता वाजलेले आहे आठ आणि हा बघा इकडे किती जास्ती धुकं साचलेलं आहे, पुढचं काही दिसत नाही आहे. एकदम भारी असं मला बँगलोरवाला वाईब येत आहे इकडे, कारण बँगलोरमध्ये पण एक place आहे, मला माहिती असेल ती place कुठली, तर सेम एक्झॅक्ट व्ह्यू असा तिकडे नंदी हिलसारखा मला वाटतो इकडे. <laughs> इकडे बघू शकता किती डॉगेश भाई, खूप सारे डॉगेश भाई आहे इकडे. टोटल फाईव्ह सिक्स्टी पायऱ्या चढ उतरायच्या आपल्याला आणि स्लिपरी पण आहेत. एवढेच थोडंसं
हा, हे इथे शेवाळ नाही आहे, खाली शेवाळ आहे.
शेवाळ म्हणजे
शेवाळ म्हणजे स्लिपरी.
इकडे लिहिलंय कुठे ते थ्री फिफ्टी सीडीवाला कुठे गेला?
माहित नाही. आता एकदा धडपडून झालेला आहे मॅडमचा.
कुठे लिहिलंय? अरे आपल्याला ते भेटलीच नाही, दोनशे वाली आहे. कुठे आहे?
ए बघा, आम्ही दोनशे शिड्या आतापर्यंत उतरलेलो आहे.
अच्छा, हे ते तीनशे पन्नास सुटलं होतं आपलं.
आता तीनशे पन्नास कधी झाला, दोनशे राहिल्या. दोनशे मधनं एकदा झालाय धडपडी.
उतरायला यांच्यामुळे नजर लावतात मुंबईवाले. Thank God camera बंद होता, वाचले मी.
बघा आता पूर्ण दिवस उजेडला आहे, तुम्ही बघूच शकता. हवा तर काहीच नाही आहे. हे आता आम्ही खाली आलेलो आहोत.
उतरताना काही नाही वाटलं, एका ठिकाणी मी थोडी स्लिप झाली होती.
हा फक्त हा तेच पाच सेकंडचा थोडासा गॅप.
तर मंडळी, आता दर्शन झालेलं आहे आम खंडेरायाचं. आम्ही आता निघालेलो आहे.
तिकडे माझ्यासोबत थोडंसं स्लिप झाली होती मी आणि लकीली आम्ही तो शॉट नाही घेतला, कॅमेरा बंद होता कारण <laughs> वाचली मी. पण हा, इकडे पावसामुळे थोडंसं रस्ते स्लिपरी आहे, तर तुम्ही पण जर येत असाल इकडे आणि जर जात असाल मंदिरामध्ये तर थोडंसं केअरफुल किंवा शूज वगैरे थोडं चांगले घालून जावा, जेणेकरून पायाला ग्रीप चांगली बसेल. आता आम्ही एका नवीन प्लेसवर चाललो आहे वडापाव खायला. मंडळी, याच्या आधी पण आम्ही इकडे आलेलो आहे. हा आहे जयंती ढाबा आणि इकडे मिळतो मुळगावचा famous वडापाव. आलेला आहे आमचा नाश्ता, मुळगावचा वडापाव.
मामा दोन पाव एक्स्ट्रा घेऊन या ना आणि एक पाण्याची बॉटल.
इकडे आमच्यासोबत आमचे नवीन मित्र मिळाले आम्हाला मुंबईमध्ये, <laughs> रेग्युलर कस्टमर. हा, <laughs> आज आम्ही नवीन डिश काहीतरी ट्राय करतोय, दाल वडा. मी तर पहिल्यांदाच.
दाल वडा नाही यार, वडा उसळ, वडा उसळ.
अच्छा, <laughs> वडा उसळ, सॉरी, माफी माफी मुंबईकर.
इसके लिए स्क्रिप्ट पहिले रेडी.
तब्येत पाणी मध्ये
हे पावसोबत खाऊ लागतं?
अरे मिसळ आहे ती.
नाही, माझं वेगळे, माझं वेगळं.
मग हे वडा कसं खायचा?
अरे.
इकडे हे दादा सांगतात की या छोट्याशा धाब्याला पंचवीस की तीस वर्ष झालेत.
वर्ष इथं झालं का?
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? I am sure नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सपोर्ट करा असा जसं तुम्ही करताल आजपर्यंत. आणि नक्कीच या मंदिरावर व्हिजिट करा आणि न नक्कीच तुम्हाला हे मंदिर आवडेल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.